तू माझा झालास पांडुरंग, तू माझा झालास पांडुरंग, होईल का मी तुझी जनाई? तू माझा झालास पांडुरंग, होईल का मी तुझी जनाई? तुझ्यामुळेच तर मला कळाली या जीवनाची नवलाई, तुझ्यामुळेच तर मला कळाली या जीवनाची नवलाई. तू सर्वव्यापी मायबाप पांडुरंगा, तू सर्वव्यापी मायबाप पांडुरंगा, मी बनेन का तुझी मुक्ताई? तू सर्वव्यापी मायबाप पांडुरंगा, मी बनेन का तुझी मुक्ताई? तुझ्या असण्यानेच तर आहे माझ्या आयुष्याला रोषणाई, तुझ्या असण्यानेच तर आहे माझ्या आयुष्याला रोषणाई. तू सकल दुःख हर्ता पांडुरंग, तू सकल दुःख हर्ता पांडुरंग, मी बनेन का सोयराबाई? तू सकल दुःख हर्ता पांडुरंग, मी बनेन का सोयराबाई? तुझ्या कृपेनेच दिसते मजला आशेची गोलाई, तुझ्या कृपेनेच दिसते मजला आशेची गोलाई. हे सुखदात्या पांडुरंगा, हे सुखदात्या पांडुरंगा, मी होऊ शकेन का निर्मळाबाई? हे सुखदात्या पांडुरंगा, मी होऊ शकेन का निर्मळाबाई? तुझी शक्ती अन माझी भक्ती अलौकिक आपुली ही ऋणाई, तुझी शक्ती अन माझी भक्ती अलौकिक आपुली ही ऋणाई. तू तर आहेस काळजी वाहू पांडुरंग, तू तर आहेस काळजी वाहू पांडुरंग, मी नाही होऊ शकत रे कान्होपात्रा. तू तर आहेस काळजी वाहू पांडुरंग, मी नाही होऊ शकत रे कान्होपात्रा. तुझी अखंड साथ हीच माझ्या जगण्याची मात्रा, तुझी अखंड साथ हीच माझ्या जगण्याची मात्रा. पांडुरंगा, तुझी अखंड साथ हीच माझ्या जगण्याची मात्रा.